नमस्कार मित्रांनो, सर्वांना महाराष्ट्र कृषी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही महाराष्ट्र कृषी दिनानिमित्त नवीन कोळपा घेतलेला आहे आणि त्याचं उद्घाटन करण्यासाठी आम्ही आलो आहोत शेतामध्ये कोळपा मारण्यासाठी. आणि ही आमची हे जोडी, शेतकरी जोडी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला विसरू नका, तसेच लाईक करायला विसरू नका आणि शेअर करायलाही विसरू नका. चला तर, हे आमचं रान, हे कोळपा मारलं आम्ही. दिवसभर जवळजवळ 1 एकर रान कोळपा मारून झालेलं आहे. आणि हाताला असे हात लाल लाल झालेले आहेत, लाल बुंद झालेले आहेत असं हात पकडून पकडून पाहताय तुम्ही. आणि हात एवढे दुखतायत, पेन इतकं होते, पण त्याला पर्याय नाही. हंगाम आज मिळाला तसं उद्या मिळेल असं नाही, पाऊस पडला तर आणि हंगाम मिळणार नाही, म्हणून घाईनं संपवलं.